अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. तुझ्या आसपास असताना तुला माझे अनुभव होतील, तुला माझे संकेतही मिळतील. आजचा हा संदेश तुझ्यासाठी तुझे भाग्य चमकवणारा आहे. बाळा, काळजीतून बाहेर पडणारा आहे. तुझ्या अपेक्षा, इच्छा माझ्याकडे व्यक्त कर, कारण त्या मी पूर्ण करण्यासाठी मोठा आशीर्वाद घेऊन आलो आहे. ज्या क्षणाला तू हे ऐकत असशील तेव्हा माझे कार्य तुझ्यासाठी सुरू असेल. कधीकधी तुम्हाला स्पष्टपणे काही संकेत मिळतील, तर काही संकेत तुमच्यासाठी पुढील आशीर्वादांसाठी असतील. बाळा, माझे हे आशीर्वाद तुझ्या मनापर्यंत, तुझ्या पुढील भविष्यापर्यंत आहेत, कारण तुला काळजीतून दूर करण्यासाठी तुझा देव भगवंत परमेश्वर आज तुझ्या पुढे आहे. मी स्वतः माता लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन आणि त्यांना सोबत घेऊन तुझ्या घरात प्रवेश करत आहे. ही रात्र तुझ्यासाठी महत्त्वाची आहे. तुझ्यासाठी मोठे आशीर्वाद आले आहेत. तुम्ही ज्या गोष्टींचे आकर्षित करत आहात त्या सर्व काही आशीर्वादांना एकत्रित करून तुमच्या आर्थिक समस्येला समाप्त करण्यासाठी मी आशीर्वाद घेऊन आलो आहे. काळजीतून दूर व्हा, समस्येतून दूर व्हा, कर्जातून दूर व्हा आणि आपल्या प्रत्येक कर्माकडे दुर्लक्ष करू नका, तर लक्षपूर्वक हा संदेश ऐकत राहा आणि आपल्या कर्माशी जुळत राहा. तुमच्या कर्माशी तुम्ही जितके जुळाल तितकेच तुम्ही पुढे जाण्यासाठी तयार व्हाल. मला तुमची मदत करायची आहे, कारण ती भगवंत परमेश्वर थेट आशीर्वादांच्या रूपात स्वर्गातून तुमच्यापर्यंत देऊ करत आहे. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुम्ही भाग्यवान आहात. बाळा, माझे सहाय्य, माझी मदत तिथेच पोहोचते जिथे माझे प्रिय बाळ त्याची वाट बघत असते. आता हा संदेशही त्या नियोजनेनुसार तुझ्यापर्यंत पाठवण्यात आला आहे, कारण तुझी काळजी दूर व्हावी, तुझ्यापर्यंत योग्य वेळेवर हा संदेश पोहोचावा. या संदेशाचा उद्देश तुझ्या हरलेल्या मनाला पुन्हा उभे करणे आणि तुझ्या आयुष्यात ते सर्व काही देणे जे तुला हवे आहे. होय, तुमची प्रार्थना ऐकल्या गेली आहे. स्वामींनी स्वतः तुमची निवड करून हा संदेश तुमच्यापर्यंत दिला आहे. काळजीतून मुक्त व्हा, तुमच्या संघर्षांना संपवण्यात येणार आहे. अरे बाळा, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे, म्हणूनच आज तुझे सर्व काही भोग संपवण्यासाठी मी तुझ्यापर्यंत येऊन पोहोचलो आहे. तू सुद्धा पुढील काही मिनिटे एकाग्र चित्ताने हा संदेश ऐकत राहा. ऐकल्याशिवाय एक पाऊलही पुढे टाकू नको, कारण हे सर्व काही तुझ्यासाठीच आहे आणि तुझ्या मनाला स्थिर करणार आहे. येणारे काही काळ तुमच्यासाठी खूप सुखाची पर्वणी घेऊन येत आहेत.
तुम्ही दिवाळीनंतर हे ऐकत आहात. दिवाळी ही तुमच्यासाठी सुखाची पर्वणी होती. महालक्ष्मीला तुम्ही आवाहन केले आहे, त्यामुळे आता भगवान विष्णूंनी, आता माता महालक्ष्मींनी तुमच्यासाठी आशीर्वाद पाठवण्याचे दर्शविले आहे. हा संकेत आहे, हा संदेश नसून तुम्ही हा संकेत पूर्ण जीवनभर स्वीकार करा, कारण यातून मिळणारे आशीर्वाद तुमच्या कर्जाला दूर करेल, तुमच्या जीवनाला सुस्थिर आनंदी करेल. तुमचे दुःखाचे दिवस, त्रासाचे दिवस आता संपवण्यात येत आहे. काळजी करू नका. तुमच्या जीवनात सर्वत्र आनंद पसरवल्या जात आहे, कारण तो तुम्ही आकर्षित करत आहात. प्रत्येक क्षणाला तुमचे भाग्य तुम्हाला ते प्रदान करते ज्यासाठी तुम्ही इच्छित असता. तुम्ही प्रयत्न करू लागता, कारण तुमच्या इच्छा या संपूर्ण ब्रह्मांडात जात आहेत आणि तुम्ही त्या देवांकडे व्यक्त करत आहात. हा स्वतः ब्रह्मांड नायक तुझ्यासाठी ते सर्व काही देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुझ्या भाग्यात ते चमत्कार, तुझ्या इच्छा पूर्ण होणारे आशीर्वाद आणि तुझा भाग्योदय लिहिल्या जात आहे. काळजी करू नको, तुझ्यासाठी तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जातील. वेळ निघून जाण्याअगोदर हा संपूर्ण संदेश ऐकून घे. तुझा वेळ व्यर्थ जाणार नाही, तर तुझ्या वेळेला किंमत आहे, त्याला मूल्य मिळणार आहे. तुम्ही जे काही कर्म करता त्यातून तुम्हाला अधिक आशीर्वादांची, ती सुखाची खूप आशा आहे, तर ती पूर्ण होणार आहे. माझ्या बाळा, विश्वास ठेव की तुझा देव आज ते सर्व काही आशीर्वाद घेऊन तुझ्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. तुझ्या दुःखांचा, तुझ्या त्रासांचा नायनाट अगदी या रात्रीतून होणार आहे. तुमच्या इच्छा अपेक्षा पूर्ण केल्या जाणार आहे. तुम्ही मनोमन ती इच्छा प्रगट करा आणि देव तुमच्या इच्छेला सन्मानित करतो. हे आशीर्वाद प्राप्त करा. अगदी या क्षणाला तुम्ही मागितलेली इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही भाग्यशाली आहात, म्हणूनच हा दैवी चमत्कारिक संदेश तुमच्यापर्यंत येऊन पोहोचला आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचे Shree Swami Samarth संदेशमध्ये. आजचा दिवस पवित्र आहे. तुमच्यासाठी दैवी संदेश, दैवी आशीर्वाद या दैवी माध्यमाने तुमच्यापर्यंत आला आहे. हा संदेश, हा संकेत तुमच्यासाठी एक आध्यात्मिक ऊर्जा प्रगट करणारा आहे. तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी हा संदेश तुम्हाला देण्यात येत आहे. काळजी करू नका, भिवू नका आणि कुणापासूनही घाबरू नका, कारण देव तुम्हाला संपूर्णपणे सुरक्षित करतो. तुमच्या आशा अपेक्षा ज्या काही आहेत त्या पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो.
तुमचे इच्छित तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. फक्त विश्वास ठेवा की देव जिथे येतो तिथे सर्व काही आनंदाने परिपूर्ण केल्या जाते. तुमची काळजी, तुमचे दुःख, तुमचे त्रास आणि तुमच्या वेदना हरण करण्यासाठी स्वामींनी ही योजना केली आहे की हा संदेश तुम्ही ऐकावा आणि ऐकता क्षणीच तुमच्या मनातून ते घाबरणे, त्रास, व्यर्थ चिंता, दुःख, ताण, तणाव आणि संघर्ष समाप्त करण्यासाठी तुमची निवड झालेली आहे. म्हणूनच लाखो लोकातून तुमच्यापर्यंत हा संदेश येऊन पोहोचला आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तुझे व्याकुळ होणे मी पाहत आहे. तू कशासाठी व्याकुळ झाला आहे हेही मला कळत आहे. आता घाबरणे सोड, शांत हो, डोळे मीट आणि माझे ध्यान कर. तू जेव्हा चिंतन करतोस, माझे नाम घेतोस आणि शांत होतोस, तेव्हा तू मला जवळपास अनुभव करतोस. बाळा, माझी मदत या संदेशाच्या माध्यमातून तुझ्यापर्यंत पोहोचत आहे. माझे आशीर्वाद तुझ्या मनाला त्या प्रकर्षाने तुला आकर्षित करत आहेत आणि तू ज्या ठिकाणी जायला हवे किंवा तुला जे काही मिळायला हवे ते मिळणार आहे. तुला माझी शपथ आहे. पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकत राहा. तुझ्या रडण्याचे दिवस संपले आहे. आता तुझ्या सुखाचे, आनंदाचे क्षण तुझ्या जवळ येत आहे. या संदेशाला चुकवू नकोस किंवा वर ढकलू नकोस. हा संदेश संपूर्ण ऐकून घे, कारण हा तुझ्या मनावरील ताण कमी करणारा संदेश मी ज्या क्षणाला तुला पाठवेल तेव्हा तुझ्या मनाची प्रसन्नता वाढणार आहे. बाळा, मला तुझी काळजी आहे आणि मला तुझ्यासाठी सुस्थिर आनंद प्रदान करायचे आहे. वेळ निघून जाण्याअगोदर हे संपूर्ण ऐकून घे, कारण आता जे कोणी तुमच्या आयुष्यात खूप काही त्रास देऊन गेले आहेत किंवा तुम्हाला खाली दाखवले आहे किंवा तुमच्यासाठी वेदना शोधल्या आहेत, ते सर्व काही बंद करण्यात येणार आहे. त्यांच्यासाठी त्या आशीर्वादांची कवाडे कायमची बंद होणार आहेत, कारण त्यांच्यापर्यंत आता दैवी आशीर्वाद पोहोचणार नाहीत, कारण त्यांनी चूक केली आहे. माझ्या एका बाळाला त्रास देण्यात आलेला आहे, त्यासाठी हा संदेश देत आहे. जेव्हा तुमची प्रार्थना स्वीकार होते तेव्हा चमत्कार घडू लागतात, आशीर्वाद एकत्रित होऊन येऊ लागतात. तेव्हा आज रात्रीतून तुमच्यासाठी तुमचे दुःख, चिंता जळून नष्ट होईल आणि तुमच्यावर आनंदाचा वर्षाव केला जाईल. उद्या जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा तुमच्यासाठी आनंदाचे क्षण असतील आणि एक मोठी आनंदाची बातमी असेल जी तुमच्या संपूर्ण घरात आनंद पसरवेल. तुमच्यासाठी तुमचे आनंद परत येऊ लागतील, तुमच्या वेदना संपतील.
बाळा, जेव्हा सकाळी तुम्ही उठाल तेव्हा तुमच्या वेदनेचा अंत झालेला असेल. ज्या काही वेदना तुमच्या मनाला झालेल्या आहेत, कुणीतरी तुम्हाला काहीतरी बोललेले आहे, ते सर्व काही संपून जाणार आहे. कारण आता मोठा आशीर्वाद आला आहे. तुमचे रडके जीवन तुमच्या भाग्यात आता देव ते सर्व काही प्रस्थापित करणार आहे. तुमच्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी, जिंकवण्यासाठी तुम्हाला हा आशीर्वाद प्राप्त झाला आहे. तुम्ही जे काही शोधत आहात तेच तुम्हाला दिल्या जाणार आहे. तुमची प्रतीक्षा संपेल. ज्या काही जुन्या गोष्टी तुमच्या मनात आजपर्यंत रुखरुख करत होत्या त्या सर्व काही देव या क्षणात भस्म करून टाकेल आणि तुम्हाला मोठा आशीर्वाद देईल, कारण त्यासाठी तुमची निवड झाली आहे. तुम्हाला वाटतंय की हा फक्त संदेश आहे, तर नाही, हा थेट स्वर्गातून आलेला तुमच्यासाठी मोठा आशीर्वाद आहे. तुमची संकटे दूर होतील, तुमची काळजी दूर होईल. तुम्ही याला शेवटपर्यंत ऐकल्यास तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल. जर तुम्ही हे ऐकत आहात तर तुमची उपस्थिती दर्शवण्यासाठी होय देवा, आशीर्वाद स्वीकार आहेत असे टाईप करा. या 24 तासात तुम्ही तुमच्या घरात आनंदाची बातमी आकर्षित कराल. सुख, आनंद, प्रगती याचे बंद असलेले दरवाजे देव तुमच्यासाठी उघडतो आणि तुम्ही जे काही गमावले आहे असे तुम्हाला वाटत असताना तुमच्यातली ती प्रतीक्षा संपवतो. देव तुमची काळजी घेतो आणि देव तुम्हाला त्या उच्च स्थानी पोहोचवतो जिथे तुम्हाला पोहोचायचे आहे. तुमच्या चिंता नष्ट करतो, तुमच्या वेदनेचा अंत करतो आणि तुम्हाला पुढे नेतो. तुमच्या मनस्थितीत असे परिवर्तन घडवून आणू शकतो ते फक्त देवच करू शकतो. देवाव्यतिरिक्त कोणताही मनुष्य काहीही करू शकत नाही, कारण सर्व काही दैवी योजनेनुसार घडत आहे. तुमचे भोग संपले आहे म्हणूनच तुमच्या भाग्यात चमत्कार लिहिल्या जात आहे. तुम्ही कर्जाची चिंता करता, तुम्ही व्यर्थ चिंता करत आहात, कारण सर्व काही देवाच्या हाती आहे. अगदी या क्षणाला स्वामी माऊलींच्या चरणाशी ते सर्व काही सोपवून द्या आणि निश्चिंत व्हा. देवाला प्रार्थना करा की हे स्वामी राया, माझ्या सर्व काही चिंता मी या क्षणाला तुमच्या चरणाशी समर्पित करतो आणि मला माझा मार्ग दाखवा. मला ते उत्साह द्या, आनंद द्या आणि प्रगतीची वाट द्या. मी त्यावर चालण्यासाठी तयार आहे. तुम्ही मला दिलेल्या प्रयत्नात मी यशस्वी व्हावे असे आशीर्वाद द्या. हे स्वामी माऊली, माझ्यावर कृपा करा. मी अनंत अपराधी असेल तर तुम्ही मला क्षमा करा. तुमच्या चरणाशी मला जागा द्या आणि तुमचे नामस्मरण करण्याची मला बुद्धी द्या, प्रेरणा द्या आणि मी इतर लोकांसाठीही काही आयुष्यात चांगल्या गोष्टी घडवून आणेल किंवा करेल त्यासाठी मला प्रेरित करा, मला आशीर्वादित करा. मला इतरांसाठीही काही करता येईल अशी संधी द्या. देव तुमची ती सर्व काही प्रार्थना ऐकतील. जर तुम्ही मनोमन प्रार्थना केली आहे तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नक्कीच देव तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील आणि तुमचे जीवन सुस्थिर आनंदी होईल. माझे इच्छित लाभले आहे.
मिळाले आहे, मी भाग्यशाली आहे, मी आशीर्वादित बाळ आहे असे टाईप करायला विसरू नका. जे कोणी आज हे टाईप करतील त्यांच्या सुखात अधिक वाढ होईल आणि ते संपूर्ण ब्रह्मांडात पसरवल्या जाईल. आणि तुम्ही केलेली प्रत्येक इच्छा जी चांगली आहे, जी इतरांसाठी आणि तुमच्यासाठी लाभाची आहे, ती तुम्हाला नक्कीच पूर्ण केलेली दिसून येईल. काही तासातच तुम्ही याचे परिणाम बघू शकाल. जर तुम्ही स्वइच्छेने हे सर्व काही ऐकत आहात, स्वामींचा संदेश स्वीकार करत आहात आणि तुम्हाला तुमच्या मनाला हा संदेश भावला आहे, आनंद वाटला आहे, तर नक्कीच एक लाईक करा आणि आपल्या प्रियजनांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या पुण्यात अधिक भर टाकतील. स्वामींचे असेच प्रेरणादायी, आनंददायी संदेश जर तुमच्यापुढे येत आहेत तर ते स्वीकार करा, कारण ते थेट देवाकडून देण्यात येत आहेत. तुमची ऊर्जा वाढावी, तुम्ही तुमच्या जीवनात नकारात्मक नाही तर सकारात्मक आपल्या जीवनात आकर्षित करावे यासाठी या संदेशाची योजना तुमच्यापर्यंत पोहोचवल्या जात आहे. जर तुम्ही हे ऐकत असताना काही क्षण देखील सकारात्मक होत आहात, चांगले विचार तुमच्या मनात येत आहेत, चांगले कर्म करण्याची इच्छा जागृत होत आहे, तर समजून जा की हा संदेश तुमच्यासाठीच देवाने पाठवलेला आहे. जर तुम्ही याच्याशी संलग्न झाला आहात, तुम्ही हे संपूर्ण ऐकले आहे, तर तुम्ही भाग्यशाली आहात. तुमच्यासाठी देव भाग्याचे द्वार उघडतो, तुमच्यासाठी तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्रदान करतो, तुमच्या समस्येचे निराकरण सुद्धा करतो. मग देवावर विश्वास ठेवण्यास काहीही हरकत नाही. मनात शंका घेऊ नका. स्वामींचा हा दिव्य पवित्र संदेश ज्या क्षणाला तुम्ही ऐकत असाल तेव्हा तुमच्या दिशेने देव ते चमत्कार पाठवतील ज्याची तुम्ही कधी आशा अपेक्षाही केली नसेल. असे सर्व काही आनंदित तुमच्यासोबत घडणार आहे. स्वामी माऊलींचे नाम जप श्री स्वामी समर्थ करत राहा. तुम्ही हा संदेश ऐकत असताना तुमच्या मनात येणाऱ्या इच्छा देवाकडे जात आहेत, या संपूर्ण ब्रह्मांडात जात आहेत, तेव्हा इच्छा चांगल्या व्यक्त करा आणि तुमच्या आयुष्यात होणारे सुखद परिवर्तन अनुभव करा. कारण आजचा दिवस अत्यंत शुभ आहे. तुमच्यासाठी आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी मोठा आशीर्वादरूपी संदेश आला आहे. त्याला संपूर्ण स्वीकार केल्यास मनातील शंका निघून जातील. तुमच्यासाठी मन मोकळे करणारे पवित्र उपदेश आले आहेत, त्यांना स्वीकार करा. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा आहे. या माझ्या अभयवचनावर जो कोणी विश्वास ठेवतो त्याला कधीही अंधारातून चालावे लागत नाही, तर त्याच्यासाठी माझा दिव्य प्रकाश येऊन त्याच्या जीवनात सुस्थिर आशीर्वाद प्राप्त होतात आणि त्याच्या समस्या नष्ट होतात. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असताना यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार करा. चमत्कार घडतील, तुमच्या आशा पूर्ण होतील.
तुमच्या थकलेल्या हरलेल्या मनाला पुन्हा उभारी देण्यासाठी स्वामींची ही योजना आहे की हा संदेश तुमच्यापर्यंत यावा, तुम्ही ऐकावा आणि यातील आशीर्वाद प्राप्त करावे. स्वामी माऊलींचे नाम श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. सर्व काही शुभच होणार आहे. शुभच विचार करा आणि शुभच माझ्या आयुष्यात निरंतर घडेल याचा विचार करा, कारण त्यानंतर सर्व काही शुभच होणार आहे. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth जय जय स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.